KHARDA परिसरात गेल्या सलग दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून पूरस्थिती गंभीर बनलेली आहे. खर्डा दरवडवाडी येथील पुलावर प्रचंड पाण्यामुळे मोठे भगदाड पडले असून संरक्षण भिंत कोसळली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार रोहित पवार यांनी घटनास्थळी तत्काळ भेट देत परिस्थितीची पाहणी केली. या पार्श्वभूमीवर आमदार रोहित पवार यांनी घटनास्थळी तत्काळ भेट देत परिस्थितीची पाहणी केली. या पाहणी दरम्यान आमदार रोहित पवार त्यांच्यासोबत रामहरी गोपाळ घरे, प्रकाश गोलेकर, हनुमंत बारगजे, हरिभाऊ गोलेकर, वैभव जमकावळे, श्रीकांत लोखंडे, मदन पाटील यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनीही या कामात सक्रिय सहभाग घेतला.
शिर्डी हैदराबाद महामार्गावर रात्री जो मुसळधार पाऊस झालेला आहे, दोन दिवस झाला मुसळधार पाऊस होतोय, दोन दिवस झाले मुसळधार पावसाने दरडवाडी येथील हा जो पूल आहे हा पूर्णपणे पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन याचा कटडा पूर्ण वाहून गेलेला आहे. खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत यांनी जनतेला सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. तेव्हा आपली काळजी आपण स्वतः घ्या. बोला.
आज आपण जर बघितलं तर आम्ही मोहरी प्रकल्पावर आहोत. इथं त्याचा जो सांडवा आहे तो पूर्णपणे फुटलेला आहे आणि त्याच्यामुळे खालच्या बाजूला खूप मोठी अडचण इथं असणाऱ्या ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची झाली होती. आम्ही अधिकारी व सर्व पदाधिकारी हे लोकांच्या संपर्कात होतात. लोकांना काल रात्री त्यांनी मदत केली, पण आता आम्ही इथं येऊन आपल्याला काय मदत करता येईल यासाठी तिथं पूर्णपणे पाठिंबा अधिकाऱ्यांना दिलेला आहे. जी कुठली मशीन त्यांना लागते ती आपण दिलेली, स्वखर्चातून आपण इथं मशीन, ट्रॅक्टर, त्याच्याचबरोबर हजार सिमेंटच्या गोण्या दिलेल्या आहेत. लवकरात लवकर इथं जी काय डागडुजी करायची ती करा. पाण्याला वेगळा काही मार्ग तुम्हाला काढता बनवता येईल तो तुम्ही करा असं आम्ही त्यांना सांगितलं आहे. आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं काम केलं जाईल. ज्या काही गोष्टी द्यायच्या होत्या या आम्ही त्यांना तिथं दिलेल्या आहेत. पण विषय एवढाच आहे की पाणी एकतर नुकसान झालं नाही पाहिजे आणि दुसरं उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाणी इथं राहिलं पाहिजे, अशा पद्धतीचं प्लॅनिंग प्रशासनाकडनं व्हावं असं आम्ही इथं असणाऱ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे.